श्री विष्णू सहस्त्रनाम नामांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक 45. ऋतुः सुदर्शन काल परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. 416. ऋतू वसंतादी ऋतुस्वरूप असलेला. 417. सुदर्शन ज्याचे दर्शन सुखदायक आहे, जो सुंदर दिसतो. 418. काल सगळ्यांना आवरून घेणारा काल ज्याचे स्वरूप आहे असा. भूत भविष्य व वर्तमान या सर्व कालात जो अस्तित्वात आहे असा. 419. परमेष्ठी श्रेष्ठ स्थानी वास करणे ज्याचे स्वरूप असा. उत्कृष्ट पवित्र स्थानी म्हणजेच परमभक्तांच्या हृदयात राहणारा. 420. परिग्रह भक्तांनी अर्पिलेले स्वीकारणारा, उद्धार इच्छुकांचा उद्धार करणारा. 421. उग्र भय वाटावे असा. सूर्य चंद्रादी ज्याच्या भीतीने नियमांचे पालन करतात असा. 422. संवत्सर वर्षरूप काल ज्याचे स्वरूप आहे असा, सर्वांचे आश्रयस्थान. 423. दक्ष दक्ष प्रजापती ज्याचे स्वरूप आहे असा, लक्षपूर्वक काम करणारा. 424. विश्रम थकलेल्या भागलेल्या सगळ्यांचेच विश्रांती स्थान असलेला, तापत्रयाने त्रासलेल्या जीवाला आराम देणारा. 425. विश्वदक्षिण कुशल किंवा बलीच्या दानात ज्याने संपूर्ण विश्वाची दक्षिणा घेतली असा. श्लोक 46. विस्तार स्थावर स्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. 426. विस्तार विश्वरूपाने विशाल स्वरूप असलेला. 427. स्थावर स्थाणू स्थिर गोष्टींचे आधारस्थान. 428. प्रमाणम प्रमाणभूत असलेला, ज्ञानस्वरूप असलेला, ज्याला समजण्यास दुसऱ्या कशाच्याही प्रमाणाची आवश्यकता नाही असा. 429. बीजमव्ययम विश्वाचे मूळ कारण असलेला, कधीही स्वरूप न बदलणारा. 430. अर्थ सुखस्वरूप असल्याने ज्याची लोक अपेक्षा करतात असा.
431 अनर्थ, ज्याला कशाचीही अपेक्षा नाही असा. 432 महाकोश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय या पाच कोशांनी युक्त असलेला. 433 महाभोग, श्रेष्ठ आनंदाचा उपभोग घेणारा अर्थात परमानंदाचा. 434 महाधनः, धनवान, अपरंपार संपत्ती असलेला. श्लोक 47. अनिर्विण्णस्थविष्टो भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमी नक्षत्री क्षमक्षामः समीहनः. 435 अनिर्विण्ण, कधीही उदास न होणारा. 436 स्थविष्ठ, विराट स्वरूपात स्थिर असलेला. 437 अभू, जन्म स्थिती लय असे विकार नसलेला. 438 धर्मयूप, यूप जयस्तंभ ज्याच्याशी बांधला गेल्याने धर्म सगळ्यांना उपयोगी पडतो. 439 महामख, मख यज्ञ, मोठे मोठे यज्ञ ज्याचे स्वरूप आहे किंवा ज्याला यज्ञ अर्पण करणारे महान ठरतात. 440 नक्षत्रनेमी, नक्षत्रांचे नियमन करणारा, चंद्र सूर्यादी नभोमंडल ज्याच्या आज्ञेनुसार चालते असा. 441 नक्षत्री, नक्षत्र स्वरूप जो अंतरिक्षात वास्तव्य करतो. 442 क्षम, सक्षम अशा अर्थी सामर्थ्यवान किंवा क्षमाशील. 443 क्षाम, सर्व विकाररहित होऊन केवळ आत्मरूपाने राहणारा, ज्याच्या शरीरात पंचमहाभूते अर्थात वासनांचा अंश नाही असा. 444 समीहन, हितचिंतक, चांगली इच्छा बाळगणारा, विश्वोत्पत्तीची प्रेरणा असलेला. श्लोक 48.
यज्ञ इज्यो महेज्यश्च ऋतुसत्रं सतांगतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम्.
445 यज्ञ, सर्व प्रकारचे यज्ञ स्वरूप असणारा. 446 इज्य, यज्ञाच्या द्वारा ज्याची आराधना केली जाते असा. 447 महेज्य, यज्ञस्वरूप आराधनेस जो सर्वाधिक योग्य आहे. 448 ऋतू, यज्ञस्तंभाने युक्त असा, यज्ञ ज्याचे स्वरूप आहे असा किंवा बुद्धी निश्चय स्वरूप.
449 सत्रम, सत्याचे रक्षण करणारा किंवा सत्र म्हणजे दीर्घकाल चालणारा यज्ञ हे ज्याचे स्वरूप आहे. 450 सतांगती, सज्जनांना साध्य करून घेण्यास योग्य असा, सज्जन ज्याच्या प्राप्तीसाठी गतिशील प्रयत्नात असतात असा. 451 सर्वदर्शी, सर्व भूतमात्रांचे प्रकट अप्रकट वर्तन पाहणारा साक्षी. 452 विमुक्तात्मा, सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त झालेला आत्मा. 453 सर्वज्ञ, सर्व काही जाणणारा. 454 ज्ञानमुत्तमम, शुद्ध ज्ञान जे कशाचीही मर्यादा बांधून घेत नाही असा ज्ञान स्वरूप. 49
सुव्रतः सुमुखः सूक्ष सुघोष सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः.
455 सुव्रत, शरण आलेल्यांच्या योगक्षेमाचा भार वाहणे अशी व्रते स्वीकारणारा. 456 सुमुख, ज्याचे मुख मुद्रा प्रसन्न असते असा, तसेच चांगले बोलणारा म्हणजे सर्व विद्यांचा उपदेश करणारा. 457 सूक्ष्म, इंद्रियादींना ज्याचा बोध होत नाही असा अगम्य. 458 सुघोष, ज्याचा शब्दोच्चार धीरगंभीर आणि आकर्षक आहे असा. 449 सुखद, सुख देणारा. 460 सुहृद, निरपेक्ष भावाने सहाय्य करणारा, जीवांविषयी सद्भावना बाळगणारा. 461 मनोहर, सौंदर्य, सद्गुण, आनंदस्वरूप या त्याच्या गुणाने जो सदा सगळ्यांचे मन जिंकणारा आहे असा. 462 जितक्रोध, क्रोधावर ज्याचा ताबा आहे, ज्याने क्रोधास जिंकले आहे असा. 463 वीरबाहू, पराक्रमी शूर. 464 विदारणः, शत्रूंचा थरकाप होईल अशी दृष्टी असलेला नरसिंह स्वरूप. श्लोक 50.
स्वापनस्ववशो व्याप्ती नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः.
465 स्वापन, मायाशक्तीने आत्मज्ञान न होऊ देणारा. 466 स्ववश, कोणावरही अवलंबून नसलेला, स्वतंत्र. 467 व्यापी, सर्व काही व्यापून राहणारा. 468 नैकात्मा, अनेक प्रकारांनी रूपांनी प्रकट होणारा. 469 नैककर्मकृत, विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लय यासाठी अनेकविध कार्ये करणारा. केवळ सृष्टीची उत्पत्तीचे असे एकच नाही, तर तिचे जडणघडण, नाश तसेच पुनरुत्पत्तीसारखी नाना कामे करणारा. 470 वत्सर, वर्षरूपी कालस्वरूप असलेला, सर्वाचा वास ज्याच्यात आहे असा. 471 वत्सल, प्रेमळ, दयाळू. 472 वत्सी, वासर, बालके, प्रजाजन यांचे पालनपोषण करणारा. 473 रत्नगर्भ, सागरासारखा, ज्याच्यात अनेक प्रकारची रत्ने स्थित आहेत. 474 धनेश्वर, धनाचा, साधनसामुग्रीचा स्वामी. ओम नमो भगवते वासुदेवाय.